प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी राज्यस्तरावरती पक्ष संघटना मजबूत करण्याचा विडा उचलला असून यासाठी पक्ष संघटनेचा आढावा घेण्याकरिता राज्यस्तरीय जिल्हावार निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे काँग्रेसची आढावा बैठक पाचपाखाडी येथील ज्ञानराज सभागृहामध्ये पार पडली. या सभेमध्ये काँग्रेस प्रभारी प्रदेश उपाध्यक्ष शरद अहेर, नवनियुक्त निरीक्षक झीशान हुसेन, प्रदेश सरचिटणीस चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी काँग्रेसचे ठाणे ठाण्याचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी चित्रफितीसह काँग्रेसच्या पक्षाच्या वाटचालीचे सादरीकरण केलं. आजपर्यंत केलेली आंदोलनं, निषेध मोर्चे, मासिक बैठका याची सविस्तर माहिती दिली. यावेळी मार्गदर्शनपर भाषण करताना डॉक्टर झीशान हुसेन यांनी सांगितलं की मी प्रदेश काँग्रेस व आपल्यामधील दुवा म्हणून येथे आलो आहे. काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी संवाद साधणार असून तुमचं म्हणणं, सूचना आम्ही प्रदेशाध्यक्षांपर्यंत पोहोचण्यासाठी आलेलो आहे. तसेच यावेळी कार्यकर्त्यांना नवे उमेदीने आणि एकजुटीने काम करण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. यावेळी काँग्रेसचे निरीक्षक या नात्याने त्यांनी ब्लॉक अध्यक्षांशी संवाद साधत संघटनात्मक बांधणीचा आढावा घेतला व दुसऱ्या टप्प्यात ठाणे शहर काँग्रेस अंतर्गत प्रत्येक ब्लॉक स्तरावरील बैठका घेणार असून सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष व ठाणे प्रभारी शरद अहेर म्हणाले की काँग्रेस हा सर्वसामान्यांचा आणि सर्व धर्म समूहाचा विचार मांडणारा पक्ष आहे. गांधी विचारसरणीची सर्वसामान्य व्यक्ती हर्षवर्धन सकपाळ आपल्याला प्रदेशाध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. संकटाच्या काळात जे पक्षाला सोडून गेले त्यांना जाऊ द्या, पक्षाला काही फरक पडत नाही. पक्षाचा कणा असलेला काँग्रेस कार्यकर्ता मुख्य प्रवाहाशी जोडून आपल्याला जोमानं काम करायचं आहे, असे असंही यावेळी त्यांनी म्हटले.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या आढावा बैठकीसाठी निरीक्षक झीशान हुसेन यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही प्रभारी म्हणून या शहरामध्ये जे काही काँग्रेसचं काम चाललेलं आहे या काँग्रेसच्या कामाचा आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे आणि काँग्रेसचं काम या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने वाढेल, कसं पुढं जाईल हा प्रयत्न आहे आणि संघटनात्मक बांधणी करण्यासाठी आजची ही बैठक आहे. निश्चितपणानं काँग्रेस पक्षाला या माध्यमातून ताकद मिळेल आणि ज्या ज्या ठिकाणी जागा रिक्त आहे त्या भरल्या जातील. काही ठिकाणी जर कार्यकर्त्यांच्या आणि ब्लॉकमध्ये काही बदल असतील तर त्या बदल संदर्भात विचार केला जाईल आणि संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून ही आढावा बैठक या ठिकाणी आज होती. निश्चितपणानं काँग्रेस पक्षाला चालना देणारी बैठक ठरेल. निश्चितपणानं महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती ही बांधणी होतीये आणि काँग्रेस पक्ष हा सक्षमपणे महापालिका निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी महायुतीने व त्यामध्ये शिवसेना आली, बी जे पी आली, राष्ट्रवादी अजित पवार गट आला, त्या सगळ्या लोकांनी जी फसवणूक या राज्याची केलेली आहे, मग ती लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर एस टी भाववाढीच्या संदर्भामध्ये असेल, अशा अनेक ज्या ज्या घोषणा केलेल्या आहे, अनेक महामंडळ निर्माण केले निवडणुकीच्या तोंडावरती, आज ते महामंडळ रद्द करण्याचा जी आर सुद्धा गव्हर्नमेंटनी काढलेला आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेची फसवणूक ही जनता सहन करणार नाही. त्याचे परिणाम महापालिका निवडणुकीमध्ये सर्व लोक हे काँग्रेस पक्षाबरोबर उभे राहतील हे आम्हाला खात्री आहे आणि महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष मोठ्या संख्येने आपले नगरसेवक निवडून आणेल.
प्रदेश कांग्रेस कमेटी द्वारा ये आढावा बैठक लेने का आदेश दिया गया था. आने वाले छः महीने, नौ महीने में जब महानगर पालिका के चुनाव होने वाले हैं, जनता अभी थाने में जो कारोबार पिछले कई सालों से चल रहा है उससे परेशान हो गई है और कांग्रेस पार्टी को ऐसा लगता है कि एक बार कांग्रेस का कार्यकर्ता एक बार जमीन पर वापस से जब लड़ने उतरेगा तो थाने महानगर पालिका में किस तरह हम अपना महापौर बिठा सकते हैं, ये उद्देश्य से संगठनात्मक बदलाव कुछ करना चाहिए, क्या करना चाहिए, उसके लिए मीटिंग बुलाई गई.